आज या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने साहेब आपल्या गावामध्ये आलेले हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि ही निवडणूक साहेबांची एकट्यांची नसून तर ही आपणा सर्वांची आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी साहेबांना भरपूर असे साहेबांनी आपल्या गावासाठी भर भरपूर असे सहकार्य केले. आजपर्यंत आपल्या गावामध्ये जे जे विकास कामं झाली ती सर्वच विकास कामे साहेबांच्या माध्यमातून झाली. जी काल चाललेली कामे आहेत तीही साहेबांच्याच माध्यमातून चाललेली आहेत. आणि उर्वरित जी कामं राहिलेली आहेत साहेब, ते तर आज आमच्या आवटीमाळा ते शेटेवस्तीचा रस्ता असेल, मधल्या मा मधला मळा होरकळ मळा, त्याचप्रमाणे दातेमाळा आणि उर्वरित राहिलेला तो म्हणजे आमचा ग्रामदैवत हनुमान मंदिराकडे जाणारे रस्ता, तोही या ठिकाणी राहिलेला आहे, त्याचे डांबरीकरण. आणि आमचे सर्व आमच्या गावामध्ये आजपर्यंत सर्व मंदिरांची कामं झालेली आहेत, परंतु आमचं ग्रामदैवत हनुमान मंदिर या मंदिराचं काम राहिलेलं आहे, तेही आपल्या माध्यमातून व्हावा ही ही मी अशी इच्छा व्यक्त करते. आणि आज साहेब, मी माझ्या महिलांच्या वतीने सांगते की तुम्ही आज माझं हे गाव महिला भगिनी असतील, ग्रामस्थ असतील, ही सर्व आपल्या पाठीमागे ठामपणे उभे आहेत. आणि येत्या येणाऱ्या वीस तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून सर्व आपण सर्वांनी मतदान करून सर्वांनी सहकार्य करायची सर्वांना नम्र विनंती करते. आणि साहेब, मी आमच्या ग्रामस्थ व महिला भगिनींच्या वतीने अशी शाश्वती देते, आमच्या गावामधून ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान हे निश्चितच होईल. धन्यवाद.